नमस्कार, मी सुषमा, तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत, तुम्ही आधी कधीच असा वडा खाल्ला नसेल तर आज आपण बनवणार आहोत मेथीचा वडा. तर खूपच छान रेसिपी आहे, एकदम इझिली होऊन जातो, तुमचा अजिबात वडा हा बिघडणार नाही आणि तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग त्याची रेसिपी आता आपण बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात बघा आता आपण हिरवी मिरची मी दोन ते तीन घेतलेल्या आहेत, त्यानंतर लसणाच्या तीन पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर थोडंसं जिरं त्याच्यात टाकलेलं आहे, जिरं एक चमचा आहे, थोडीशी कोथिंबीर पण टाकलेली आहे. त्यानंतर आपण हे धनं घेतलेलं आहे, धनं पण एक चमचा आहे. तर हे आपण मिक्सरला छानसं आता बारीक करून घेणार आहोत. थोडीशी भरड असली तरी सुद्धा चालेल, आपण याच्यात पाण्याचा वापर करायचा नाही. त्यानंतर मी एका पातेल्यात मेथी घेतलेली आहे, तर ही मेथी स्वच्छ निवडून झाल्यानंतर स्वच्छ धुतलेली आहे, त्यानंतर बारीक केलेली आहे आणि त्यानंतर थोडंसं मिक्सरला एकदा फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये सर्व मसाले ॲड करूया जे जे आपल्याला लागणार आहेत. तर त्यासाठी पहिल्यांदा आपण मी पोहे घेतलेले आहेत, तर एक बाउलपेक्षा थोडेसे कमी पोहे आहेत आणि हे आपल्याला स्वच्छ धुवून छानसे असे भिजवून घ्यायचे. तर एक ते दोन वेळा पाणी टाकून ते स्वच्छ असं भिजवून घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर यातलं पाणी सगळं गाळायचं आणि आपण जे मेथी आहे त्यात त्यामध्ये आपण हे ॲड करायचं. एक बाउलपेक्षा थोडेसे कमी आहेत हे पोहे. तर मेथीची पेंडी एक घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण मिक्सरला जे बारीक केलेलं साहित्य आहे ते सगळं आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. मिरची, लसूण, कोथिंबीर, धने आणि जिरं आहे. तर याची पेस्ट तुम्ही बघू शकताय, तर ती याच्यामध्ये आपण टाकायची आहे. त्यानंतर मी एक कांदा घेतला आहे, तो उभा असा कट करून याच्यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्यानंतर आता आपण ह्याच्यात हळद ॲड करूया. तर हळद मी अर्धा चमचा घेतलेला आहे, तर हळद टाकूया याच्यात. त्यानंतर लाल तिखट अर्धा चमचापेक्षा एकदम कमी आहे, कारण याच्यात आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे. त्यानंतर मी बेसन पीठ घेतलेलं आहे, तर बेसन पीठ आपल्याला अर्धा बाउलपेक्षा थोडंसं जास्त आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं. त्यानंतर मी तीळ घेतलेले आहेत, तीळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, पांढरे किंवा आपण रेग्युलर जे वापरतो ते तीळ. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करायचं, याच्यात पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे, फक्त आपल्याला थोडासा याच्यामध्ये पाण्याचा वापर करावा लागणार आहे, पाणी वगैरे याच्यात अजिबात ॲड करायचं नाही आहे.
तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि फक्त पाण्याचा थोडासा हात आपण लावून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकताय फक्त एक चमचा पाणी आपल्याला लागलेलं आहे, फक्त हात भिजवून घ्यायचा. आणि त्यानंतर हे मस्त असं मिश्रण बघू शकताय तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तयार झालेलं आहे. तर हे व्यवस्थित सर्व मिक्स करायचं आणि याचे छानसे आपल्याला हे वडे बनवून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता एकदम इझिली हे बनत आहेत. तर थोडासा गोल करून आपण हा चपटा असा वडा बनवलेला आहे आणि हा आपला वडा आता बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर अशा पद्धतीने आपण सर्व वडे बनवून घेतलेले आहेत. तर याला तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता. तर मी याला डीप फ्राय करणार आहे. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईत तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यात हे वडे तळणार आहोत. गॅस मिडियम ठेवायचा म्हणजे हे वडे छान असे क्रिस्पी तळले जातील. तर मस्तपैकी आपण हे वडे आता तळून घेऊया. तर वडे आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते कच्चे नाही राहिले पाहिजेत. तर दोन्ही साईडने व्यवस्थित असं हे तळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हे काढून घेऊया. तर वडे छान हे तळले गेलेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया. तर हे वडे आता खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर हे वडे तुम्ही दहीसोबत खाऊ शकता किंवा जी हिरवी चटणी असते त्याच्यासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर मस्त आपली ही छानशी मेथी वड्याची रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.